नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे आपला, तुम्हाला माहीतच आहे. तर मी अशा डाएट प्लॅनच्या आपल्या रेसिपीज दाखवत आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सात्विक आहार पण दाखवत आहे. तर आपल्याला आता ज्यूस करायचा आहे. तुम्ही ओळखलंच असेल की इथे मी घेतलं आहे कलिंगड, बारीक कापून घेतलं आहे आणि त्याच्यासाठी मी सेंधव मीठ, काळं मीठ घेतलं आहे. सेंधव मीठ असेल तरी चालेल. आणि सब्जा घेतला आहे, एक चमचा, पूर्ण मोठा चमचा घेतला आहे सब्जा. सब्जाने थंडावा खूप छान होतो या ज्यूसमध्ये. तर आपल्याला आता करायचं आहे मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहे मी कलिंगडचे काप. कलिंगडाचे फायदे आणि त्या ज्यूसचे फायदे इतके खूप आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपण हा कलिंगड ज्यूस नक्की प्यावा, नक्की घ्यावा. रोज घेतला तर चांगलंच आहे आपल्यासाठी. या ज्यूसमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतं, ठीक आहे. त्याच्यामुळे आपल्या हृदयाचा जो रक्तपुरवठा आहे तो नॉर्मल होतो, तसेच ब्लड प्रेशर पण नॉर्मल राहतं. त्यामुळे हा ज्यूस किती महत्त्वाचा आहे तुम्हाला कळलंच असेल. तसंच फायबर जास्त प्रमाणात असते याच्यामध्ये, नाही का. तर आपण जे जेवतो, जो आहार घेतो तोही पचायला आपल्याला हलका जातो ह्या ज्यूसमुळे. तर आता मी हा हे जे कलिंगडाचे काप आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि तुम्हाला दाखवते की किती छान बारीक करून ठेवलं आहे मी. आणि मग याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं तेही सांगते. एक राहिलं, मी थोडासा पुदिना पण घेणार आहे या ज्यूसमध्ये बारीक करायला, तर याच्यामध्ये टाकणार आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हा ज्यूस पिल्याने आपण आपलं वजन लवकरात लवकर, जास्तीत जास्त प्रमाणात लवकर कमी होतं. तर रोज आहारात हा ज्यूस घेऊया आपण. हे बघा, या ग्लासमध्ये मी ज्यूस भरून घेतला आहे, बारीक केला होता एकदम कलिंगड. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे जे सेंधव मीठ, जे काळं मीठ घेतलं आहे मी, ते थोडं एवढंच एवढंच मी टाकत आहे. आणि आपल्याला सब्जा घ्यायचा आहे, याच्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला सब्जा टाकायचा आहे. तर मी सब्जा घेते, किती छान हे बघा, ठीक आहे, दोन चमचे असे घेतले आहे आणि हलवून घेते व्यवस्थित. असं खालपर्यंत मी हलवून घेते. ओके, तर हा ज्यूस तयार झालेला आहे. आपण याच्यामध्ये पुदिनासुद्धा टाकलेला आहे, त्याचा फ्लेवर खूप छान येतो या ज्यूसमध्ये. तर हा ज्यूस नक्की घ्या, दुपारी ताक किंवा हा ज्यूस असं तुम्ही घेऊ शकता.
आणि सब्जा सब्जा पण थंड करतो आपलं शरीर, त्यामुळे सब्जाचं प्रमाण एक दोन चमचे घ्याच याच्यामध्ये ज्यूसमध्ये. आणि सेंधव मीठ आणि काळं मीठ असं दोन्ही टाकलं तरी चालेल तुम्ही, मी फक्त काळं मीठ टाकलं आहे. तर एकदम साधा असा हा ज्यूस दाखवला आहे तुम्हाला मी. तर हा नक्की तुमच्या आहारात सात्विक तुमचा आहार पाहिजे उन्हाळ्यात, तर आपलं वजन कमी होऊन जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्या लोकांना ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यासाठी मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद करते. Thank you so much. मस्त खा आणि स्वस्थ रहा.